महाराष्ट्रासोबतच देशातील तरुणांमध्ये ऑनलाईन जुगार हा एखाद्या साथीच्या रोगासारखा झपाट्याने पसरत चालला आहे. आपले आवडते कलाकार असोत किंवा क्रिकेट मंडळी ऑनलाईन gaming ला प्रमोट करताना आपल्याला सतत दिसत असतात. घरी बसून लाखो करोडो रुपये कमवा अशा अनेक जाहिराती आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे ऑनलाईन जुगाराची लोकप्रियता झपाट्याने वाढत चालली आहे, ज्याला बळी पडून तरुणांना आता जुगाराचं व्यसन लागलं आहे. सुरुवातीला यातून काही पैसे देखील मिळतात, पण कालांतराने जुगारात मोठी रक्कम जाते, शेवटी मात्र हातामध्ये शिल्लक काहीच राहत नाही. अशीच एक हादरून टाकणारी घटना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. solapur जिल्ह्यातील कुर्डूवाडी भागात ऑनलाईन रॉलेट अर्थात चक्री गेममुळे करोडो रुपयाचे नुकसान झालं आहे. एका तरुणाने आपली शेती विकून मिळालेले जवळपास नव्वद लाख रुपये, घरातील दोन तोळे सोनं, दूध व्यवसायामधील मिळालेली रक्कम, शेतीतील ट्रॅक्टर अशा सर्व गोष्टी गमावल्या आहेत. त्यामुळे दुर्दैवाने त्या तरुणाच्या कुटुंबातील सदस्यांना आज मोलमजुरी करण्याची वेळ आली आहे. कुर्डूवाडी भागातील हा सर्व भयंकर प्रकार नेमका काय आहे, या चक्री गेमच्या नादी लागून आणखी किती जणांनी काय काय गमावले आहे त्याची स्टोरी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी वैभव आणि तुम्ही बघत आहात viralkida. solapur जिल्ह्यातील कुर्डूवाडी हे पश्चिम महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे रेल्वे जंक्शन, चांगली बाजारपेठ असणाऱ्या या कुर्डूवाडी शहरामध्ये एका ऑनलाईन जुगारामुळे नेमकं काय घडलं आहे हे ऐकून तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. याच भागातील बालाजी खरे हा एक आठवी शिकलेला अविवाहित तरुण. या तरुणाच्या कुटुंबात एकूण नऊ सदस्य, ज्यांच्याकडे सुरुवातीला जवळपास बारा ते तेरा एकर शेती होती. या शेतामध्ये मोठा भाऊ विठ्ठल खरे याच्यासोबत बालाजी हा काम करायचा. शेतीला जोडधंदा म्हणून दूध व्यवसाय देखील करायचे. दोन वर्षापूर्वी बालाजीला कुर्डूवाडी भागातील एजंट मार्फत ऑनलाईन चक्री गेमची माहिती मिळाली. रोलेट मोबाईल व्हिडिओ गेम असं त्या गेमचं नाव आहे. कसिनो टाईप हा गेम असल्याचे त्याच्या लक्षात आलं. हा गेम खेळायला खूप सोपा असून त्यात काही आकडे असतात, त्या आकड्यावरती पैसे लावले जातात. पैसे आपण स्वतःही लावू शकतो किंवा एजंटलाही पाठवू शकतो. आपण लावलेल्या आकड्यावरती जर फिरणारा चक्र थांबला कित्येक तरी पटीने पैसे मिळतात, पण प्रत्यक्षात असं काहीही होत नाही. मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसानच होतं. बालाजी खरे हा मागील दोन वर्षापासून मोबाईलवरती रोज दोन ते तीन तास हा जुगार खेळत होता. दूध व्यवसायातून मिळालेले दोन ते अडीच लाख रुपये सुरुवातीला त्यांनी या जुगारामध्ये गमावले. एकदा पैसे हरल्यानंतर तो थांबलाच नव्हता, कारण त्याला ते गेलेले पैसे रिकव्हर करायचे होते. एजंट लोक त्याला म्हणायचे की थोड्या थोड्या वेळाने आकडा बदल, पैसे परत येतील, पण गेलेले पैसे काही परत आलेच नाहीत. या उलट आणखी त्याने रक्कम गमावली. या कुटुंबाची मागच्या वर्षी साडेतीन एकर जमीन कॅनेलमध्ये गेली होती, ज्याचे पंचवीस लाख रुपये एकर भावाने त्यांना पैसे आले होते. त्या पैशाच्या बदल्यात घरच्यांनी दुसरी जमीन घ्यायची असं ठरवलं होतं, परंतु ते सगळे पैसे बालाजीने चक्री गेममध्ये घालवले. एका युट्यूब चॅनलवरती बोलताना बालाजी सांगतो की आजपर्यंत त्याने बँकेतून अठ्ठ्याहत्तर लाख रुपये, त्याच्याजवळ पाच ते सहा लाख रुपये होते, घरातील दोन ते तीन तोळे सोनं असं सर्व काही गमावलं आहे. पूर्वीची साडेतीन एकर जमीन तर गेलीच, पण आता दुसरी तीन एकर जमीन त्याने एकाला लिहून दिली आहे. या जुगाराच्या नादात दूध देणाऱ्या गायी गेल्या. ट्रॅक्टरवरती दोन लाख वीस हजार रुपये त्याने लोन काढलं होतं, ते पैसे देखील त्याने जुगारामध्ये घातले. कुटुंबातील सदस्य असणाऱ्या बालाजी खरे यांच्या वहिनी सारिका खरे यांनी सांगितलं की घरची माणसं एकदम साधीभोळी आहेत, दीर काय करतात काहीच माहीत नाही आणि त्यांना कोणी काही विचारलंही नाही. परंतु आता सगळं अवघड झाले, काहीच पर्याय राहिलेला नाहीये. आम्ही लेकरांना सुद्धा कामाला घेऊन जात आहोत. हे सगळं सांगताना त्यांना अक्षरशः अश्रू अनावर झाले. त्यांनी राज्य शासनाला अशा जुगारावरती बंदी घालण्याची मागणी देखील केली. कुटुंबातील व्यक्तीला सर्व प्रकार कळाल्यानंतर त्यांची झोप उडाली, कारण एवढे पैसे गेल्यामुळे बालाजी काही जीवाचे बरे वाईट करेल अशी भीती त्यांना वाटायची. बालाजीला या सर्व गोष्टीची जाणीव झाल्यानंतर मोठा पश्चाताप झाला. अशा जुगाराच्या आहारी जाऊन आपण आपलं आयुष्य उद्ध्वस्त करू नका असा संदेश तो आता इतरांना देत आहे. या ऑनलाईन चक्री जुगाराच्या संदर्भात एजंटवरती कारवाई करण्यासाठी त्यांनी पोलिसात तक्रार देखील दाखल केली आहे. पोलिसांनी चार एजंटला अटक देखील केला आहे असं बोललं जात आहे, कारण त्याच्या लगुळ गावातील पन्नास ते साठ मुलं अशाच पद्धतीने फसलेत. त्याचे प्रत्येकी पंधरा ते वीस लाख रुपयाचे नुकसान झालं आहे. बालाजी सारखेच अनेक जणांची परिस्थिती आता झाली आहे. त्यांनी देखील आपले शेत लिहून दिलं आहे. आज कुर्डूवाडी भागातील अनेक जणांवरती आत्महत्या करण्यासारखी परिस्थिती आली आहे. यातील काही जण पैसे फेडण्यासाठी बाहेरगावी काम करायला गेले आहेत, तर काही जण सालगडी म्हणून शेतामध्ये काम करत आहेत. या चक्रीमुळे एका मुलाने रेल्वेखाली येऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. त्यात त्याचे दोन्ही पाय निकामी झाले आहेत. गेमच्या पायी याच भागातील एका प्रतिष्ठित नागरिकाचे तब्बल एक कोटी रुपयाचे नुकसान झाले आहे. एका व्यक्तीने आपल्या वडिलांच्या रिटायरमेंटचे पंधरा ते वीस लाख रुपये घातले आहेत. अनेक दूध उत्पादक व्यवसाय दहा दिवसांनी पगार झाल्यानंतर याच जुगारामध्ये पैसे लावतात. मागील दोन वर्षात कुर्डूवाडी शहरात तब्बल सातशे ते आठशे जण अशा पद्धतीने बळी पडलेत, परंतु इज्जतीच्या भीतीने कोणी काही सांगत नाहीये. पण बालाजी खरे समोर आला आणि त्याने आपल्यासोबत घडलेली घटना सांगितली आणि या ऑनलाईन चक्री व्हिडिओ गेमचा पर्दाफाश झाला. दोन महिन्यापूर्वी कुर्डूवाडी शहर परिसरात अवैध धंदे आणि ऑनलाईन जुगार पूर्ण संपूर्णपणे बंद करण्यासाठी Republican Party of India Athawale गटाचे पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख गणेश घुगे यांच्या नेतृत्वात आंदोलन देखील झाले होते, पण याकडे पोलिसांनी दुर्लक्ष केलं असं बोललं जाते. चक्री व्हिडिओ गेम सारखे असे हजारो ऑनलाईन जुगार आज उपलब्ध आहेत, ज्यावरती लाखो तरुण आपले भविष्य उद्ध्वस्त करतायत. वैयक्तिक आयुष्यासोबतच कौटुंबिक आयुष्य धोक्यात आलेलं आहे. डोक्यावरती कर्जाचा डोंगर वाढतोय, त्यामुळे आत्महत्येचं प्रमाण देखील वाढत चाललं आहे आणि सेलिब्रिटी लोक सुद्धा पैशासाठी बिनधास्त अशा जुगाराच्या जाहिराती करत आहेत. अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे की केंद्र आणि राज्य शासनाने यावरती बंदी घातली पाहिजे, नाहीतर देशातला आणि महाराष्ट्रातला तरुण जुगाराच्या नादी लागून देशोधडीला लागेल. शासन या संदर्भात काय कठोर निर्णय घेईल हे पाहणे अगदीच महत्त्वाचे ठरणार आहे. पण त्यापूर्वी हा सर्व प्रकार जाणून घेतल्यानंतर याबद्दल तुमचे मत नेमकं काय आहे, यासाठी नेमकं कोण जबाबदार आहे, त्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर viralkida या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक पेजवरती बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.